धुळे सुरत महामार्गावर सोनखांब गावाच्या शिवारातील उड्डाण पुलावर दुहेरी अपघात, एक जण जखमी. विसरवाडी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुहेरी अपघात, एक जण जखमी, वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब उड्डाणपुलाजवळ ट्रक पलटी झाला. या पलटी झालेल्या ट्रकला मागून येणारे भाजीपाला भरलेल्या वाहनाने जोरदार धडक दिली. या दुहेरी अपघातात एक जण जखमी झाला. ही घटना गुरुवारी रात्री घडली. धुळे सुरत महामार्गावर नवापूर तालुक्यातील सोनखांब गावाच्या शिवारातील उड्डाण पुलावर दिनांक 4 डिसेंबर रोजी गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास साक्रीकडून नवापूरच्या दिशेने मका भरून ट्रक क्रमांक GJ 14 Z 9019 हा भरधाव वेगाने जात असताना वाहन चालकाचे वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक दुभाजकावर जाऊन आदळल्याने पलटी झाले. त्यामुळे ट्रकच्या मागून नवापूरच्या दिशेने भाजीपाला भरून जाणारे पिकअप वाहन क्रमांक MH 20 GC 4746 या महामार्गावर उलटलेल्या अपघातग्रस्त ट्रकवर जाऊन आदळले. या दुहेरी अपघातात ट्रक चालक पोपटभाई जेरमाबाई गोरख हे किरकोळ जखमी झाले. सुदैवाने जीवितहानी टळली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस व स्थानिक नागरिक घटनास्थळी पोहोचले व त्यांनी मदतकार्य सुरू केले. या अपघातात दोन्ही वाहनाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. NH Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.